तालुक्यातील सगळी मंडळी आज इथं या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आहे. तुम्ही सर्व मतदार बंधू भगिनींनो आज इथं बहुसंख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. गेली पंधरा वर्ष बाबाराजे ह्या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत आहेत आणि हे काम करत असताना कुडाळ जिल्हा परिषद गट असेल, म्हसवे गट असेल किंवा कुसुंबी गट असेल, इथं कुठेही दुजाभाव न देता विकास कामं ही प्रत्येक गावागावात करण्यात आली. मग ती रस्त्याची असतील, पुलाची असतील, जसं जयदीप दादांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की एकही रस्ता या विभागातला शिल्लक राहिलेला नाहीये. त्या दोन तीन दिवसापूर्वी इथे एक सभा झाली. मला पत्रकारांनी सांगितलं की ही सभा नक्की प्रतापगड सहकारी साखर कारखान्याची होती का खासदारकीची होती, हाच कळायला मार्ग नव्हता. मी नम्रपणे कबूल करतो की प्रतापगड सहकारी साखर कारखान्याची निर्मिती करत असताना अनेक लोकांनी मदत केली. अनेक लोक हे स्वर्गवासी लालसिंगराव काका, राजेंद्र भैया यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्याच माध्यमातून आपल्या तालुक्याचा एकमेव हा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, हे मी निश्चितपणे मान्य करतो. परंतु हे मान्य करत असताना जर एखादी व्यक्ती भाऊ सारखंच तुंतुन वाजवत असेल की माझ्या मदतीने झाला, माझ्या मदतीने झाला, तर मी आवर्जून सांगू इच्छितो, माझ्या कुटुंबातील दोन व्यक्तींनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली आहे हा कारखाना उभा करण्यासाठी. त्यामुळे कुणी हे सांगण्याची अजिबात गरज नाहीये. मला अजूनही आठवतं, पतसंस्थेची भाऊ सायगावचं आणि ह्या व्यासपीठाचं आणि ह्या समोर बसलेल्या जनतेचं एक वेगळं प्रेम, एक वेगळं नातं माझ्या मनात कोरून ठेवलेलं आहे. कारण मी पंधरा वर्षांचा होतो भाऊ, इथं मागं बसलो होतो आणि लालसिंगराव बापूसाहेब शिंदे पतसंस्थेची निवडणूक चालू होती आणि माझ्या वडिलांचा अखेरचा संघर्ष मी ह्या व्यासपीठावर बघितलेला आहे. आणि त्यांनी इथूनच एक वाक्य दिलं होतं की मी मेलो तरी चालेन, पण माझ्या संस्था या कायम जगल्या पाहिजे आणि ह्या कायम विकसित व्हायला पाहिजे. आणि तेच ब्रीद वाक्य मनाशी बाळगून आम्ही इथून पुढची वाटचाल करत आहोत. आणि मला एक कळत नाही, नक्की दुःख तुम्हाला कसलं आहे?
नक्की तुम्हाला कशात विचारात घ्यायचंय? जर प्रतापगड सहकारी साखर कारखाना आदरणीय बाबाराजेंच्या सहकार्याने अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योग म्हणून हा जर काम करत असेल, सव्वा तीन लाख क्रशिंग करत असेल, शंभर कोटीचा निधी हा शेत ऊसाच्या बिलाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असेल, कामगारांचे पगार होत असतील, या तालुक्याचे आर्थिक चक्र जर फिरत असतील, तर मला कळत नाही ह्या व्यक्तीला दुःख कसले, नक्की त्रास काय होतोय, नक्की तुम्हाला काय पाहिजे? आज तुम्ही सहकार क्षेत्रामध्ये काम अशा पद्धतीने या तालुक्यामध्ये केलेलं आहे की तुमचा ग्लुकोज कारखाना हे एकमेव उदाहरण तयार झालेलं आहे की सहकारामध्ये काम कसं करू नये, अशा पद्धतीचं उदाहरण तुम्ही ग्लुकोज कारखाना सदाभाऊंनी काढून केलेला आहे. आज माझ्या सहकाऱ्यांचे तीन तीन हजार रुपये हे गिळंकृत करून आलिशान गाड्यांमध्ये फिरता, इथं पवारवाडीपाशी जागा घेता, सत्तेचा वापर करून तिथं डांबरीकरणाचे रस्ते नेता आणि त्याच्या किमती वाढवता. हे बोलायला लागलो तर तुमच्याबद्दल ह्या सहकार क्षेत्रामध्ये बोलण्यासारखं अनेक आहे. निश्चितपणे मी काकांचा आणि भैयांचा वारसदार आहे, त्यांचे सगळे गुण माझ्यात आहेत, पण सौरभ शिंदे म्हणून सुद्धा माझ्यात अजून गुण आहेत आणि ते दाखवायची वेळ भविष्यात आली तर सदाभाऊंना भाऊ सांगून ठेवा, तुमच्याबरोबर असतात. परवा इथं यायच्या आधी सुद्धा रात्री तीन पर्यंत तुमच्याबरोबर होते. कदाचित हँगओव्हरमध्ये येऊन त्यांना कळलं नसेल की निवडणूक प्रतापगडची आहे का खासदारकीची आहे. त्यामुळे कृपा करून मी नम्रपणे आवाहन करतो की पुन्हा आमच्या वाटेला जाणार असाल तर अजिबात सुट्टी दिली जाणार नाही.
आमच्या रिटकवली वजरेच्या जमिनी रिटर्न द्यायला सांगा.
हा,
रिटकवली आणि वजरे ग्लुकोज कारखान्याच्या जमिनी घेतल्यात शेतकऱ्यांच्या, त्या रिटर्न द्यायला सांगा.
मी बाबा राजेंच्या परवानगीने ही निवडणूक संपली की ग्लुकोज कारखान्याच्या सर्व सभासदांना आवाहन करतो की आपण एक बैठक लावूया.